नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm मध्ये. तर तुम्ही बघताय तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खेडेगावांमध्ये कोंबड्या गोळा करण्यासाठी. तर इकडून एक आदिवासी पाडा आहे, इकडे आपण कोंबड्या गोळा करून आपल्या फार्मवर घेऊन जाणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे व्ह्यू आहे आणि आता पाऊस चालू झालेला आहे. तर हे बघताय तुम्ही कोंबडे कसे फिरतायत. तर आपण मित्रांनो मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळमध्ये कुंभारली वाडीच्या बाजूला एक आदिवासी पाडा आहे. त्या आदिवासी पाड्यामध्ये आपण आलो आहे कोंबडी गोळा करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो इकडची घरं कशी आहेत मित्रांनो. त्याचबरोबर इकडे लहान छोटी छोटी पिल्लं तसेच कोंबडे आहेत. तर आम्हाला एक काका आहेत आमचे, ते बोलले होते इकडे आहेत म्हणून आम्ही बघायला आलो होतो. तर इकडे एक ताई आहेत, म्हणजे काकी आहेत, त्या बोलल्या आमच्याकडे आहेत थोडीफार कोंबडी द्यायची आहेत. तर आम्ही मित्र थांबलो आहे. तर आम्ही लवकर आल्यामुळे कोंबडी ती घरी आलेले नाहीत, ते अजून फिरत आहेत. त्यामुळे आम्हाला थोडा अजून अर्धा तास थांबावं लागणार आहे. तर मित्रांनो आपण एक व्हिडिओ काढत आहोत. तुम्ही बघू शकता इकडे कोंबडी आणि या लोकांची कशी घरं आहेत ते. तर हे बघा इकडे एक 10-15 कोंबडे होते. हे बघा तो कोंबडे कसे बसलेत वरती. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, एक 6:30 वाजलेले आहेत. तर एक एक कोंबडे किंवा कोंबडी आहेत ती त्यांच्या घरी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो इकडे काही कोंबडे कसे झाकून ठेवलेले आहेत. जी जशी जशी कोंबडे येतात तसे तसे ते एक एक त्या कुरवड्याखाली किंवा त्या हाऱ्याखाली ठेवतात. तर आम्ही पण मित्रांनो खूप पाऊस चालू होता, तर आत्ताच पाऊस थांबलेला आहे म्हणून मित्रांनो व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही आजूबाजूला निसर्ग बघू शकताय कशा प्रकारे हिरवगार झालेला आहे. तर हे बघा मित्रांनो पिल्लं कशी झुंज घेत आहेत आणि खूप हुशार कोंबड्या आहेत मित्रांनो इकडची आदिवासी वाड्यातली. आणि प्युअर 100% मित्रांनो हे देशी कोंबडी आहेत,
एवढी लहान लहान आहेत.
पूर्ण गावठी.
ये.
म्हणून मित्रांनो आपण अशा आपल्याला कुणा समजलं की ह्या ह्या गावी कुणाचे कोंबडी द्यायचे आहेत किंवा त्यांना अडचण आहे म्हणून ते काढायचे आहेत, तर मित्रांनो आपण जातो आणि ती कोंबडी एकसाथ कुणा असतील म्हणजे 10-12 4-5 तर असे आपण घेऊन येतो. आपल्याला जर परवडलं तर त्या रेटमध्ये आपण घेऊन येतो तिकडून. तर मित्रांनो आता पाऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर या ताईंचे मित्रांनो 5-6 कोंबडे होते, पण त्यांना दोनच द्यायचे होते. तर आपण ह्या ताईने आपल्याला 2 कोंबडे आणि 2 कोंबड्या दिलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगतो, एक उलट्या पाकाची कोंबडी आहे त्याच्यामध्ये आणि एक साधी कोंबडी, अशा 2 फिमेल आणि 2 नर कोंबड्या आपल्याला त्या ताईने दिलेल्या.
आत्ता वाजलेले आहेत 7:15. तुम्ही बघता इकडे यांच्या कोंबड्या एक एक यायला सुरुवात झालेली आहे.
तर तुम्ही दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे काका आहेत आणि कसे कोंबड्या जशा जशा एक एक येत आहेत तसं तसं त्यांना पकडून त्या हऱ्याखाली टाकतायत, जेणेकरून बाकीचे कोंबडे आहेत ते लवकर येतील. कारण आता पावसाचे दिवस आहेत. आणि बघा, हा मित्रांनो कुरावडा आहे. हे बाजूच्या घरातले बघा ही कोंबडे आहेत, ते आता एक एक कोंबडी येतात, तसे तसे त्यांना ते आपल्या घरी ठेवतात बाजूला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आता आम्ही इकडून कोंबड्या घेऊन निघालोय आणि आता वाजलेले आहेत एक 7:30 वाजून गेले आहेत संध्याकाळचे. तर आपल्याला मित्रांनो 2 कोंबडे आणि 4 कोंबड्या मोठ्या अशा भेटलेल्या आहेत. आपण इकडे आलो होतो आदिवासी पाड्यामध्ये, खेड्याखेड्यातून आपण जाऊन कोंबड्या गोळा करतो. तर चला आता आम्ही जातोय आमच्या घरी आपल्या. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आपण प्राईस सांगणार नाही आहोत काय रेटने आपल्याला इकडे मिळेल ते. पण मित्रांनो एक तुम्हाला सांगतो मी अंदाजे आमच्याकडे एक समजा एक आरवता कोंबडा असेल जो बांग द्यायला सुरुवात झाली असेल तर आमच्याकडे तो मित्रांनो 500पासून मिळतो. 500पासून पुढे जसा वजन असेल किंवा साईज असेल त्यानुसार प्राईज असते. आणि कोंबडी मित्रांनो एक 300, 350, 400, 450 या रेटने मिळतात आपल्याकडे. तर मित्रांनो आपण खेड्या गावातून जाऊन जाऊन अशा कोंबड्या आणतो आणि आपल्या फार्मवर त्यातल्या चांगल्या कोंबड्या कोणत्या आहेत त्या आपण निवडून आपल्याकडे ठेवतो मदर स्टॉकसाठी. आणि बाकीच्या कोंबड्या असतील त्या आपण कटिंगसाठी किंवा कोण असे लोक आली तर त्यांना देतो. तर चला मित्रांनो पाऊस आलेला आहे आता, तुम्ही बघू शकताय. तर चला धन्यवाद.